मोबाईल सकाळ हातात सुद्धा नाही.
रेशमा व्हिडिओ बघती ना?
मग कशी नाही.
सकाळ मोबाईल हातात सुद्धा नाही.
<laughs>
हा, येतो आम्ही.
चालू करायचं.
आईन बापू चालल्यात आहेत आता राशीनला.
कदाचित राजू काकी काय येईना, पिशवी पिशवी आणाय गेली.
आली की तिला इथनं जाऊ वाटा नाही. हा, आईन बापू चालल्यात राशीनला.
नाही तिला वड लागते परपंचाची होय.
हो मग काय साधा परपंच आहे आता आमच्या बापूला.
रेशमा
<laughs>
असू द्या, कसं असेल तसं. हा हा
येस, गोटम झोपलाय तिथं.
हा.
अं, चार वाजत आल्या तिथं. मला पण ती न्यायला येणार इथं. आईला म्हणलं तुझा पावसा पाण्याच्या आधी मी मी गेल्याच्या नंतर ना कधी आई जाणार ना. आणि अं, मैत्रिणीनं तुम्ही म्हणता ना ही साडी रात्री येताना थोड्या वेळेस नेसली होती मी आणि परत न काढून ठेवली. दिवसभर गाऊन होता, आता परत साडीवरतीच आहे. आता झाला केला आराम, आता निघायचं घराकडं थोड्या वेळाने. ही म्हणलं येतो न्यायला, किंवा मग प्रतीक्षा कॉलेज सुटल्या येणार होती, पण मग जर पाऊस वगैरे यायला लागला तर मग उशीर होईल ना जायला आम्हाला, त्याच्यामुळं. आणि ही साडी केवढ्याची मला बऱ्याच ताई विचारतात, तर ही आहे तेराशे रुपयाची ओनली, बारामतीवरून घेतलेली. आणि ह्याच्यावर ब्लाऊजचं कापड पण खूप सुंदर आहे मैत्रिणींना बघू शकता. आणि ताईंनी ब्लाऊज पण खूप सुंदर शिवलाय. उंची वगैरे भरपूर घेतली का नाही की कपडे असे मस्त वाटतात. आई निघाली, तुम्हाला दाखवते.
सकाळी
हा जा.
म्हणे नाही निघाली लगेच.
नाही नाही हा
तुमच्याकडं ऑनलाईन सुट्टे पैसे आहेत का?
सुट्ट पैसे किती पाहिजेत?
तीनशे रुपये ऑनलाईन सोडते त्यांना द्या.
दोनशे आहेत गाऊनमध्ये, तर जा जा खिशात गाऊनचे दोनशे.
जान राजे माझ्यापाशी दीडशे ते
माझ्याकडं माझ्याकडं ऑनलाईन
आणि आता पार आबाळा आलंय, मग निघाल्यात आईन बाप्पू.
जाऊन ते कसे
हा
आण पाचशे ती राहते पाचशे महाराजी.
आता जावा दमाने. आता काय निवांत, मरू द्या, थोडस हिंडून बी आलं पाहिजे.
काय नाही काय हिंडायला मला रानात जीवच निघत नाही,
आता पडलाय की पाऊस,
पण वाटतं तिथं हजर पाहिजे.
येताना की उद्या.
तेवढं माझं हुकू नको सोळा सतरा तारीख.
नाही हुकत. <laughs> देते देते, नाही हुकत. आज किती तारीख आहे?
माझं लेबल. आज किती तारीख आहे काय नाही. आज तारीख आहे अकरा, पाच दिवसांनी.
हा या मग, आल्यावर या, आल्यावर आईन दोघं या, त्याच्या निमित्ताने येतात.
हा बरं येईल, काय नाही अडचण.
हा
आता आणि मेथी टाकतो, टाकतोच मेथी ऊसात कोंबड खत आणि घेतलं नाही हेच काढ.
टाका की, टाका टाका. हम्म.
दिवाळीत चालू होईल दसऱ्याला.
दिवाळीत कोथिंबीर बी चालू झाली पाहिजे बापू. मी ते
कोथमीर आहे, कोथमीर आली आणि दहा किलो कोथमीर आणि वीस किलो मेथी इस काटणार आहे ते एकरात.
हा
ती राजी पशी ते त्याचा मला उपयोगच नाही.
किती इथं किती होतं ग?
तीनशे
तुमचं तीनशे आहेत, माझ्याकडे शंभर आहे. तुम्हाला तीनशे ऑनलाईन सोडते.
हा
त्यांना कुठं ऑनलाईन सोडत बसवत.
बर बर.
हा, हा.
तिच्यापाशी.
तुम्हाला पेट्रोलला हा हा आणि त्यांना दोनशे राख्याला
हा नाही बर. हा आणि तिला शंभर दोनशे आहेत का ती?
ही पेट्रोलला किती पैसे देते तुम्हाला पेट्रोलला लेस रोज?
किती आहेत ती? ती किती आहेत?
हा मग हाय.
शंभर देते का दोनशे रोज?
दोनशे रोज शंभर देते, बाद झालं. पण अं, घोटाळा आहे. गोट्या गोट्याला मागितलं सर्व्हिसिंगला.
सर्व्हिसिंग कोण करायचं? इकडं बघ.
त्यांना तपलं ते करते की मला काय.
अगं पण तुम्हाला सोडायचं रोज म्हणल्यावर सर्व्हिसिंगला पैसे लागतात की लेतमा.
हम्म, होय, मला कसं तवा बापूला हिंडत्यात रोज आपलं घरी.
नाही हिंडत मी, रान अन मी घर, कुठं नाही, कोणाच्या घरी नाही, दारी नाही, काय नाही.
<laughs>
होईल एवढं वर्ष.
हम्म
आता ही बाजरी मांदळी निम्यापर्यंत नेली कणस वरण पाखरांनी.
खात ती तसली आणा की जाळी.
नेऊन दे. नाही, जाळी कुठे टाकून राहतय का, मरू द्या.
आगा बाजरी असली की खाते,
काय खाऊन खाऊन राहील ते राहील.
नाही तर गुरं खाते सरमाड.
गुरं खातेली सरमान नाही तर काढतेली. हो.
येस.
काय करायचं, तर काही जाऊन बसली काय रान.
I आईचा तपासच नाही. तीनशे सोडलं ना रेशमा आलं. इकडं आमच्या आईचं आणि ह्यांचं गार्डन तर काय तुम्हाला गोटम दादा रोज दाखवतोच, पण ज्या नवीन ताईसाहेब आहेत त्यांना माहित नाही आईचं आणि ह्यांचं गार्डन त्यांना दाखवते. सगळे गोटमनी झाडं लावलेली आहेत मैत्रिणीनं. इकडं गाय आहेत रेशमाच्या. ती पाठीमागं मी म्हणली होती का नाही दोन कालवडं इकायच्या इथं, तेव्हा का ही दोन आहेत, त्यातली एक गाबणी आहे आणि एक नाही अजून गाबणी. तर कोणाला घ्यायची असली तर ही मला वाटतं गाबणी आहे. आणि गावरानीत काय बी खाते ती, हो का ऊस टाकलाय तोडून असा तरी खाते ती. हे असं मस्त पैकी आहे. तळ्यातलं पाणी सगळं आटलं. आता रेशमा गुरांना खाया आहे का बापू तुम्ही असतोवर आहे की ऊस?
हाया दहा वाजस्तवर पुरतंय.
हा
दहा वाजता आलो आम्ही.
अगं तिने दिलं की पैसे. हे असं मस्त एकदम. इथं विहीर आहे, विहिरीत पाणी पण आहे, तुम्हाला दाखव. इथं लिंबाचं झाड आहे.
काय करते मोकळ्याला मग?
जरा बापूला दोनशे टाकलं आणि तुम्हाला दोनशे टाकलं.
हा,
राहून द्या, ठेवा त्याच्यात. आता कशाला पाकिट लागतंय ह्याच्यात?
पावसात नक्की गावणार आहे शेतोड्यात.
आत चेन आहे की,
जावा पटकन नाही अगं, पावसात भिजचा नाही.
हम्म.
आत चेन आहे आतल्या साईडला त्या त्या ठेवा की काय त्याला पाकिट मध्ये सांभाळावं
बाय बाय.
बाय. आता कोण
आता वारं सुटलं, आता
जा जे स्वयंपाक कर येरवा.
नाही लागत जातो स्वयंपाकाला, नाही उशीर.
हा
हा करते ती, लावते मी तिला करायला. ए स्वयंपाक कर.
करायचंय का?
तो
नाही तर थांब, नाही पाहुणा आलं तर.
पाहुणा अगं ओढून तिथं बांधला तरी येईल लांबता धावत ओढून.
पाणी घेतलंय का हो? किती बाटल्या घेतल्या?
एकच आहे, चल का तू नको त्रास देऊ.
मला पाणी नाही.
नाही तिथं बाटल्या.
तुझ्या इतकं येडं कोणी नाही.
नाही तिथं पाणी लागतंय, फिल्टरचं पाणी नसल्यावर काय
अरे पण ते मलाच म्हणते घेतल्या का बाटल्या.
मग कुण्या घ्यायच्या?
हरभरा आहे का त्यो? झाकून ठेवायचं आहे ना.
नाही.
झालं.
काय जागते धन आहेत का? झाकावं लागतात काय?
आधी त्यांनी चांगलं कुठं तू आली हं? मी निघाली.
जा दमाने, बाय.
उद्या गेली असती तर सु- उद्या सुट्टी नाही.
नाही नाही जा.
जाऊ का मग?
हा जावा दमाने, बाय. गेले आय. शुभ संध्याकाळ माझ्या मैत्रिणींनो. तर रेशमाला ना मी मला पिवळा राईस खायचा होता, पिवळा भात खायचा होता. ती म्हणली काकी काय करू? <laughs> आई गेली राशीनला. हे येता करता ह्यांना आता आठ वाजले ते अजून नाहीत आलं. तर मग म्हणली काय खायचं आहे? तर म्हणलं मला पिवळा भात खायचा आहे. तर तिने पिवळा भात केला. तिकडं बाजरीच्या कडक भाकरी केल्या आहेत अजून.
भाकरी झाल्या तर भात झालाय.
आता डाळ कांदा करते छानपैकी.
डाळ कांदा करते आता.
पण मला हेच खायचं होतं. तर या जेवण करायला सगळेजण. शुभरात्री.
ह्याच्या आधी काढलाय का?
हम्म.